दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अमृत महोत्सव दोनच्या माध्यमातून सोलापूरसह देशभरात तीन लाखपेक्षा जास्त रक्तदान होत असल्याबाबत महोदय वरील विषयास अनुसरून विनंती करतो की तेरापंथ युवक जिल्हा परिषद सोलापूरच्या वतीने उद्या बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ ते पाच या वेळेत रक्तदान अमृत महोत्सव दोन करण्यात आला आहे. त्यामुळे देशभरासह सोलापूर शहर जिल्ह्यातील सर्व ब्लड बँकेतून रक्त काढून घेण्याचा महागडबड होणार आहे. तरी सोलापूर शहर जिल्ह्यात हे रक्तदान शिबिर ज्यांनी ज्यांनी आयोजित केले आहे त्या सर्वांकडून रक्तदान शिबिराच्या जागेचा परवाना, महापालिका आरोग्य विभागाचा परवाना, अन्न औषध प्रशासन विभागाचा परवाना आणि यातील संबंधित पोलीस आयुक्तालय अंतर्गत पोलीस स्टेशनचा परवाना घेणे बंधनकारक करावे. या अमृत महोत्सव दोन रक्तदान शिबिरामध्ये देशभरात तीन लाख लोकांचे रक्तदान रक्त काढून घेण्याचा संकल्प करण्यात आला आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात रक्त काढणे म्हणजे जीवन माणसाच्या रक्तातून प्लाझ्माची तस्करी करण्याचा प्रकार सुरू आहे. सोलापूरमध्ये हजार रक्त प्लाझ्मा ठेवण्याची कॅपॅसिटी नाही, रक्त प्लाझ्मा जमा करून साठवण्याचे मोठे फ्रीज स्टोरेज नाही, तरीसुद्धा या मोठ्या प्रमाणात रक्तदानात शिबिरातून रक्त काढून घेऊन रक्त कोठे जमा करणार आहे? त्यामुळे रक्तदान शिबिर घेण्या अगोदर तात्काळ सर्व ब्लड बँकांना सर्वांना नोटीस देण्यात यावे, अन्यथा दहा सप्टेंबर रोजी प्लाझ्मा तस्करीचे जे प्रकरण घडलं त्यापेक्षा मोठ्या प्रकरण या महारॉकेटच्या माध्यमातून सोलापूर शहर जिल्ह्यात घडेल यात काही शंका नाही. माननीय अजितदादा पवार साहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय एकनाथजी शिंदेसाहेब उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय मुख्य सचिव साहेब अन्न व औषध प्रशासन महाराष्ट्र राज्य मुंबई, माननीय सहाय्यक आयुक्त साहेब अन्न व औषध प्रशासन पुणे, माननीय कुमार आशीर्वाद साहेब जिल्हा अधिकारी सोलापूर, माननीय ऋतिक जयकर साहेब आदी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालय सोलापूर, माननीय एम राजकुमार साहेब पोलीस आयुक्त पोलीस आयुक्तालय सोलापूर, माननीय पोलीस अधीक्षक साहेब सोलापूर जिल्हा ग्रामीण सोलापूर, माननीय राखी माने मॅडम आरोग्य अधिकारी सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांना विनंती आहे आहे. जय हो. संपादक विजयकुमार उघडे, भीमशक्ती सामाजिक संघटना महाराष्ट्र प्रदेश सचिव संजय रणदिवे व सतीश डावरे, प्रज्ञा मागासवर्गीय बहुउद्देशीय संस्था गौतम माने, बहुजन हक्क संघटना मोहन तळंगे, श्रीराम सेना संघटना सिद्धाराम नंदर्गी, प्रशांत दीपक सामाजिक कार्यकर्ते, समता सैनिक दलाचे जिल्हा सचिव विजय साळवे, बहुसंख्य पत्रकार बांधव व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी यांचा जाहीर पाठिंबा देण्यात आला आहे.